वाढदिवसा दिवशी पुण्यातल्या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात बाप्पांचं दर्शन घ्यायला गेलो, पण कोणीतरी तिथून माझ्या चपला उडवल्या आणि त्यानंतर मला सगळीकडे बिना चपलेचं फिरावं लागलं. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal आज माझ्या वाढदिवसानिमित्त चाललोय बाप्पांचं दर्शन घ्यायला. मग सकाळी सहा वाजताच आपल्या काळ्या घोड्याला घेऊन मी निघालो पुण्याच्या दिशेने. पण एवढ्या सकाळ सकाळ आमच्या श्रीगोंद्यामध्ये एवढं बेकार ट्रॅफिक लागलं होतं की त्यातून निघायलाच मला पंधरा मिनिटं गेले. त्यानंतर दोन तास काळा घोडा दामटल्यावरती मी पुण्यात येऊन पोहोचलो आणि आल्या आल्या पावसाने आपलं जोरदार स्वागत केलं. पुण्यातल्या पावसावर आणि पोरींवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण तो कधी येईल आणि भिजवून तुम्हाला बरबाद करेल घंटा तुम्हाला समजणार नाही. त्यानंतर फायनली मित्राच्या फ्लॅटवरती पोहोचलो आणि आमच्या परममित्राची भेट घेतली. त्यानंतर फ्रेश होऊन सगळेजण दुसऱ्या मित्राच्या फ्लॅटवरती गेलो, कारण त्याने नवीन सेटअप बनवलेला होता. त्यानंतर त्याचं अभिनंदन करून पुण्याच्या पावसात गाड्या चालवत आम्ही सगळेजण निघालो दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला. इथं अख्ख्या नगरमध्ये चार ट्रॅफिक सिग्नल असतील, पण पुण्यात एका किलोमीटरवरती चार आहेत. खतरनाक विषय आहे भो. त्यानंतर गाड्या पार्क करून आम्ही दर्शनासाठी निघालो. बराच वेळ रांगेत उभा राहून वाढदिवसा दिवशी बाप्पांचं दर्शन घेऊन मनाला खूप प्रसन्न वाटलं. त्यानंतर जाऊन पाहतोय काय तर माझी चप्पल गायब. मित्र म्हणाले बरं झालं देवाच्या दारातून साडेसाती गेली, आपण दुसरी घेऊ. त्यानंतर नवी चप्पल घेऊन निघताना मला उंदीर मामांचं सुद्धा दर्शन झालं. त्यानंतर जवळच असलेल्या पुस्तकांच्या गल्लीमध्ये गेलो आणि एक पुस्तक खरेदी केलं. मंदिराजवळ असलेल्या या चौकात उभं राहिल्यावर कोणीतरी मला या सिग्नलचं महत्त्व सांगितलं. पुढचा सिग्नल करिअरकडे नेतो, उजवीकडचा देव धर्माकडे आणि डावीकडचा वाईट कर्माकडे.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्राला पॉवर बँक घ्यायची होती, त्यामुळे आम्ही क्रोमामध्ये गेलो. भाई जेवढ्या मोठ्या भिंती नाहीत तेवढ्या मोठ्या टीव्या इथे ठेवल्यात. आम्ही घेतलं तर काहीच नाही, पण दहा मिनिटं मॅकवरती गेम खेळल्यावरती मी माझ्या एस ट्वेंटी फाईव्ह अल्ट्रासाठी एक कव्हर घेतला. मित्रांनी बर्थडे सेलिब्रेशनची प्लॅनिंग केली होती. त्यानंतर डायरेक्ट हॉटेलवरती पोहोचलो आणि त्यानंतर मस्तपैकी केक कापला आणि जेवणावरती ताव मारला. फ्लॅटवरती आल्यावर माझ्या प्रत्येक मित्राने माझ्यासाठी काही ना काही गिफ्ट आणलं होतं आणि त्यामुळे माझा हा वाढदिवस माझ्या आयुष्यातला सर्वात स्पेशल वाढदिवस बनला. काही मित्रांना यायला लेट झालं होतं, ते सुद्धा येताना केक घेऊन आले होते, त्यामुळे पुन्हा एकदा केक कापला. माझ्या मित्रांनी माझा वाढदिवस खूप स्पेशल बनवला. तुम्ही सुद्धा भरभरून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार. तुमचं प्रेम असंच कायम असू द्या आणि त्याला अजून वाढवायचं असेल तर फॉलोच्या बटनावरती क्लिक करा.